नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून साधारणपणे उन्हाळ्यात मृगजळ दिसते, मग हे मृगजळ म्हणजे काय, ते का दिसते याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. मृगजळ म्हणजे काय? प्रकाश किरणांच्या दिशेत उष्ण हवेत होणाऱ्या वक्रीकरणामुळे दिसणाऱ्या किंवा भासणाऱ्या पाण्याच्या प्रतिमेस मृगजळ मायरेज असे म्हणतात. खालील आकृतीमध्ये मृगजळाचे चित्र दिसत आहे. मृगजळ म्हणजे काय? थंड हवेची घनता ही उष्ण हवेच्या घनतेपेक्षा जास्त असते, त्यामुळे काही वेळासाठी तरी थंड हवेच्या थरावर गरम हवेचा थर असतो. सूर्याकडून येणारे प्रकाशकिरण घन हवेतून कमी घन हवेत शिरताना वक्रीभूत होतात आणि परिवर्तित होऊन वाळवंटातून प्रवास करणाऱ्या माणसाच्या डोळ्यापर्यंत पोचतात. त्यामुळे माणसाला वाळवंटाच्या सपाटीवर आजूबाजूच्या झाडांची किंवा आकाशाची प्रतिमा दिसते आणि पाण्याचा भास होतो. मन माणसेच नव्हे तर मृग पशु देखील फसतात. त्यामुळे या प्रतिमेला मृगजळ असे म्हणतात. थंड हवेच्या थरावरच्या गरम हवेचा थर फार काळ टिकत नसल्याने मृगजळे थोड्या वेळातच अदृश्य होतात. मृगजळ हे वायुमंडलीय अपवर्तनद्वारे तयार होतात आणि मुख्यतः ते वाळवंटात किंवा पाण्याच्या थंड भागामधून हवेच्या तापमानात मोठ्या प्रमाणात बदल होण्यामुळे झालेले दिसतात. पृथ्वीच्या पृष्ठभागाजवळ उद्भवणारे अपवर्तन मुख्यतः तापमानातील कमी जास्त होण्यामुळे होते. बाजूच्या आकृतीमध्ये आपणाला मिरेज ऑफ the desert, रेगिस्तान की मरीचिका या मृगतृष्णा म्हणजेच मृगजळाबद्दल चित्राद्वारे माहिती जाणून घ्या. समोर दिसणाऱ्या चित्रामध्ये तप्त रस्त्यामुळे तयार होणारे मृगजळ भासत आहे. मृगजळ म्हणजे काय?
एक भ्रम जो पाण्याच्या तलावाचा किंवा आरशाचा देखावा देतो, ज्यामध्ये दूरच्या वस्तू उलट्या दिसतात, जे कधीकधी समुद्रात, वाळवंटात किंवा गरम फुटपाथवर दिसतात आणि ते वाकणे किंवा प्रतिबिंबित केल्यामुळे उद्भवते, भिन्न तापमान असलेल्या हवेच्या थरांमधून जाणारा प्रकाश. मृगजळ म्हणजे काय? कोणत्या परिस्थितीत मृगजळ दिसते ते स्पष्ट करा. जेव्हा वातावरणात तापमान वाढते तेव्हा जमिनीवरून तापलेल्या वायूच्या थरामुळे प्रकाशाचा परावर्तन होतो, ज्यामुळे मृगजळ तयार होते. यामुळे आपल्याला दूरवर पाण्याचे दृश्य दिसते, जे वास्तवात अस्तित्वात नसते. मृगजळ म्हणजे एक भ्रमात्मक दृश्य जे उन्हाळ्यात दिसते. हे मुख्यतः तापमान वाढल्यामुळे आणि प्रकाशाच्या परावर्तनामुळे होते. मृगजळाचे उदाहरण काय आहे? मृगजळाच्या सर्वात सामान्य उदाहरणांपैकी एक म्हणजे उन्हाळ्यात महामार्गावर पुढे रस्त्यावर उथळ पाण्याचा तलाव भरलेला दिसतो. या खोट्या प्रतिमेचे कारण म्हणजे गरम पाण्याच्या गरम काळ्या फुटपाथच्या वर गरम हवेचा पातळ थर तयार होतो आणि त्यामुळे आपल्याला मृगजळ असल्याचा भास होतो. मृगजळाचे तीन प्रकार कोणते? मृगजळांचे वर्गीकरण कनिष्ठ म्हणजेच खालच्या, उच्चतम म्हणजेच उच्च आणि फाटा मोर्गाना असे केले जाऊ शकते. एक प्रकारचे उत्कृष्ट मृगजळ ज्यामध्ये विलक्षण, विस्तृत, उभ्या स्टॅक केलेल्या प्रतिमांची मालिका असते, जी एका वेगाने बदलणारे मृगजळ बनवते. प्रकाशकिरणांच्या दिशेत उष्ण हवेत होणाऱ्या वक्रीकरणामुळे दिसणाऱ्या किंवा भासणाऱ्या पाण्याच्या प्रतिमेस मृगजळ म्हणतात. फ्रेंच इंग्रजी भाषेत याला मिरेज मायरेज असेही म्हणतात. ही प्रकाशकिरणे या हवेच्या थरामधून अपवर्तित होऊ लागतात. तसतसे आपल्याला कुठे सावल्या, कुठे चकचकीतपणा दिसू लागतो. या किरणांचा मार्ग विचलित होतो. यामुळे त्या ठिकाणी वस्तूची काल्पनिक सावली तयार होऊ शकते. यामुळे तुम्हाला मृगजळात पाण्याचा भास होऊ लागतो. वरील आकृती सहा पॉईंट पाचमध्ये दाखवल्याप्रमाणे दूरवरील वस्तूकडून येणारे प्रकाशकिरण त्या वस्तूच्या जमिनीत असलेल्या प्रतिमेकडून आल्यासारखे भासतात. यालाच मृगजळ असे म्हणतात. ही वैज्ञानिक मृगजळाची व्याख्या आहे.
ताऱ्यांचे लुकलुकणे, ट्विंकलिंग ऑफ स्टार्स. सांगा पाहू. एक. उन्हाळ्यात रस्त्यावर किंवा वाळवंटात पाणी साचल्याचा आभास, मृगजळ तुम्हाला झाला आहे का? दोन. होळीच्या वेळी होळीच्या ज्वालांच्या पलीकडील काही वस्तू हलताना तुम्ही पाहिल्या आहेत का? असे का घडत असेल? उत्तर, स्थानिक वातावरणाचा प्रकाशाच्या अपवर्तनावर थोड्या प्रमाणात परिणाम होत असतो. वरील दोन्ही उदाहरणात रस्त्याजवळील किंवा वाळवंटाच्या पृष्ठभागावरील तसेच ज्वालावरील हवा गरम असल्याने विरल असते व तिचा अपवर्तनांक कमी असतो. उंचीप्रमाणे विरलता कमी कमी होत जाते व अपवर्तनांक वाढत जातो. पहिल्या उदाहरणात ह्या बदलाच्या अपवर्तनामुळे अपवर्तनाच्या नियमाप्रमाणे प्रकाशाची दिशा सतत बदलत असते. बाजूच्या आकृतीमध्ये आकृती सहा पॉईंट पाचमध्ये दाखवल्याप्रमाणे दूरवरील वस्तूकडून होणारे प्रकाशकिरण त्या वस्तूच्या जमिनीत असलेल्या प्रतिमेकडून आल्यासारखे भासतात. यालाच मृगजळ असे म्हणतात. दुसऱ्या उदाहरणात बदलत्या अपवर्तनांकामुळे बदलणाऱ्या प्रकाशकिरणांच्या दिशेमुळे होळीच्या ज्वालापलीकडील वस्तूची स्थिती बदलल्याचा म्हणजेच वस्तू हलल्याचा भास होतो. वातावरणाचा प्रकाशाच्या अपवर्तनावर होणारा एक परिणाम म्हणजे ताऱ्यांचे लुकलुकणे होय. तारे स्वयंप्रकाशित असल्याने चमकतात व सूर्यप्रकाश नसल्याने रात्री आपल्याला दिसतात. तारे आपल्यापासून खूप जास्त अंतरावर असल्याने ते प्रकाशाचे बिंदुरूप स्रोत असल्याचे जाणवतात. वातावरणातील हवेचा अपवर्तनांक जमिनीकडे येताना वाढत जातो, कारण हवेची घनता वाढत जाते. वातावरणातून तारका प्रकाशाचे अपवर्तन होताना तारका प्रकाश स्तंभिकेकडे झुकल्यामुळे आकृती सहा पॉईंट सहा मध्ये दाखवल्याप्रमाणे तारा त्याच्या आहे त्या स्थितीपेक्षा थोडा उंचावर असल्याचे भासते. खालील दोन्ही आकृत्या पहा आणि निरीक्षण करा. ताऱ्याची ही आभासी स्थिती स्थिर नसून किंचितशी बदलत राहते. याचे कारण म्हणजे हवेतील सतत होणारी हालचाल तसेच घनता व तापमानातील बदलामुळे वातावरण स्थिर नसते. त्यामुळे एखाद्या भागातील हवेचा अपवर्तनांक सतत बदलतो. अशा प्रकारे अपवर्तनांकात होणाऱ्या बदलामुळे ताऱ्यांची आभासी स्थिती व प्रखरता सतत बदलत असते व त्यामुळे ते लुकलुकताना दिसतात.
ग्रह आपल्याला लुकलुकताना दिसत नाही. याचे कारण ते आपल्यापासून ताऱ्यांच्या तुलनेत बरेच जवळ असतात. त्यामुळे ते एका बिंदुस्रोत नसून बिंदुस्रोतांचा समूह असतात. वातावरणातील बदलत्या स्थितीमुळे यातील काही बिंदू अधिक तेजस्वी तर काही कमी तेजस्वी दिसतात व त्यांचे स्थानही बदलते. पण त्यांची एकूण सरासरी प्रखरता स्थिर राहते. तसेच त्यांचे सरासरी स्थानही स्थिर राहते, म्हणून ते लुकलुकत नाहीत. सूर्योदय होणे म्हणजे सूर्याचे क्षितिजाच्या वर येणे असे आपण म्हणतो. परंतु आकृती सहा पॉईंट सात मध्ये दाखवल्याप्रमाणे सूर्य क्षितिजाच्या थोड्या खाली असताना त्यापासून येणाऱ्या प्रकाशाचे पृथ्वीच्या वायुमंडलातून येताना अपवर्तन झाल्यामुळे प्रकाश वक्र मार्गाने आपल्यापर्यंत येतो. यामुळे आपल्याला सूर्य क्षितिजावर येण्यापूर्वीच दिसू लागतो. असेच सूर्यास्ताच्या वेळेसही घडते व आपल्याला सूर्य क्षितिजाखाली गेल्यावरही काही काळ दिसत राहतो. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.